ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण क्रमशः कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यानुसार त्या प्रत्येक व्हिडिओत मी सांगतो की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. <clears throat> त्याप्रमाणेच DRC system ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहताना एका बंधूंनी कमिन्स ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण कमिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी <coughs> गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष <coughs> काढणार आहोत. तरी कमिन्स या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे कमिन्स. कमिन्स ही कंपनी ॲटो ॲक्सेसरीज ह्या सेक्टरमधील असून डिझेल इंजिन ह्या श्रेणीतील आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, कमिन्स ह्या कंपनीसारखेच काम करणारी इतर स्पर्धक कंपनी आहे ती म्हणजे स्वराज इंजिन. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर आजची चालू किंमत म्हणजेच काय, तर आज दिनांक आहे 30 जुलै 2025 व कमिन्स ह्या कंपनीच्या एका शेअरची आज किंमत होती 3581 रुपये, म्हणजे 3581 रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त त्याची किंमत किती झालेली व त्याची कमीत कमी किंमत किती झालेली त्याला 52 वीक हाय लो असे म्हणतात. तर प्रिय बंधू भगिनींनो, कमिन्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 3929 रुपये व 52 वीक लो आहे 2580 रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कमिन्स ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास कमिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 1653 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास कमिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 396 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास कमिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 280 रुपयाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. <clears throat> बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर कमिन्स ह्या कंपनीचे आत्ताचे मार्केट कॅपिटल आहे 99,290 करोड रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा <clears throat> मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर कमिन्स ह्या कंपनीला 2025 साली 1733 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 1475 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1020 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 842 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 521 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर प्रिय बंधू भगिनींनो, शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे त्या कंपनीचे जे बाजारात जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे मालक आहेत तर ते कोणते कोणते घटक किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर कमिन्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे 51% शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था.
तर त्याच्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे कमिन्स ह्या कंपनीचे 22.64% शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे कमिन्स ह्या कंपनीचे सुमारे 17.50% शेअर्स आहेत. <clears throat> प्रिय बंधू भगिनींनो, आपण आता कमिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, कमिन्स ह्या कंपनीला 2021 साली 521 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 1733 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच कमिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 1653ला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 396 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 280 रुपयाला मिळत होता, तोच कमिन्स ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला 3581 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कमिन्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 1653, म्हणजे कमीत कमी 1653 किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी 396 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी 280 रुपये, कमीत कमी 280 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती, समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर 10 वर्षापूर्वी कमिन्स या कंपनी 280 रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 3581 रुपये झालेले आहेत. आणि प्रिय बंधू भगिनींनो, समजा आपण कमिन्स ह्या कंपनीत <clears throat> 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर समजा 1 लाख रुपयेमध्ये तेव्हा 10 वर्षापूर्वी 280 रुपयाला एक शेअर्स होता, म्हणजेच 1 लाखात 1 लाख भागिले 280 म्हणजे सुमारे 357 शेअर्स आले असते. आणि तेच 357 शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूला म्हणजेच 3581 रुपयाला विकले असते तर ते जे आज सुमारे 12,78,417 रुपये झालेले आहेत. तर प्रिय बंधू भगिनींनो, थोडक्यात काय, तर कमिन्स ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर ते जे आज 12,78,417 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते <coughs> हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर कमिन्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा हा 51% आहे, म्हणजेच 50%च्या वर आहे. त्यामुळेच कमिन्स ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? तर कमिन्स ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%च्या वर आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. लक्षात घ्या, कमिन्स म्हणजे कोणतीही कंपनी किती जरी गुंतवणुकीसाठी उत्तम असली तरी ती 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने, समजा जागतिक मंदी, युद्धाच्या निगेटिव्ह बातम्या किंवा कंपनीबद्दलच्या अफवा, ह्या कोणत्याही कारणाने जर कमिन्स ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून खाली खाली येत असेल तर आपल्या ऐपतीप्रमाणे कमिन्स ह्या कंपनी टप्प्याटप्प्याने शेअर्सची खरेदी करण्यास काहीही हरकत नाही. कमिन्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, कमिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असेल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी कमिन्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष हे व्हिडिओ बनवत आहोत, हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. त्यामध्ये काय तर शेअर म्हणजे काय इथपासून शेअर बाजारासाठी मानसिकता कशी हवी, तसेच शेअर बाजारासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते याचे क्रमशः आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तरी आपले चॅनलचे सबस्क्रायबर वाढल्यानंतर, आपण जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढल्यानंतर शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तरी आपल्या चॅनलचे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.